हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला, आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर हे आहे सकाळचं मस्त असं वातावरण. मी आता सकाळी सकाळी चहा एका बाजूला केलेला आहे माझ्यासाठी आणि एका बाजूला मटकी मी शिजत घातलेली होती. तर तिला थोडीशी उकळी घेऊन घेतली की मग जास्त काही आपल्याला फोडणी दिल्यानंतर तिला शिजवायची गरज पडत नाही. या ठिकाणी मिक्स होती, हरभरे पण होते त्यामध्ये, त्यामुळे मी शिजवून घेतली. तर इकडे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मला ठेचा पण करायचा आहे आज मिरचीचा, हिरव्या मिरचीचा. तर दोन प्रकारच्या मिरच्या आहेत. ही जी हिरवी मिरची जास्त ती लवंगी मिरची आहे आणि ही थोडीशी जी पिवळसर दिसते ती थोडी कमी तिखट असते. तर मी या ठिकाणी आता ते तव्यात टाकून घेणार आहे आणि लसूण पाकळ्या देखील टाकून घेणार आहे, ते चांगलं भाजून घेणार आहे. त्यानंतर म्हटलं इकडे भाजून झाल्यानंतर आता म्हटलं चला फोडणी देऊया म्हटलं मटकीच्या भाजीला. तर जिरे घातलेलं आहे, कढीपत्ता घातलेले, थोडीशी मोहरी पण घातली आहे आणि मी टोमॅटो आणि लसूण हे असं मिक्सरला थोडंसं बारीक करून घेतलेलं होतं. जास्त बारीकही नाही, थोडंसं जाडसरच ठेवलं होतं. आणि त्यामध्ये आपण आता थोडासा दोन चमचे काळा मसाला घालणार आहोत, ओला काला काळा मसाला जो मी करून ठेवते. मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितले नसेल तर मागचे व्हिडिओ बघा. त्यानंतर छान अशी फोडणी दिल्यानंतर थोडंसं त्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे काळा मसाला आणि त्यालाही चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये मी हळद घालणार आहे अर्धा चमचा. या ठिकाणी आता व्यवस्थित परतून झालं की आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगला फ्राय करून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत. म्हणजे मग छान अशी म मसाला मटकी खूप अशी टेस्टी होते आणि मस्त असा खमंग तिचा सुगंध देखील घरभर पसरलेला होता. मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार. हे बघा, मसाला आता जवळजवळ फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण ही मटकी घालून घेणार आहोत आणि आपल्याला वाटलं तर आपण अशी सुकी पण करू शकतो किंवा थोडीशी पातळ हवी असेल तर पातळ पण करू शकतो. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, थोडं गरम करून घेतलेलं, कारण मी याच्यासोबत भाकरी करणार होती बाजरीची, त्यामुळे मी थोडीशी पातळच केली. आणि त्यानंतर आता उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये मी कोथिंबीर देखील घातलेली आहे. त्यानंतर परत दोन मिनटं उकळून घेणार आहे आणि मस्त आपली मसाला मटकी रेडी झालेली आहे. इकडे ह्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत, छान अशा भाजल्या गेल्या आहेत त्या. आणि त्यानंतर आपण त्या कुटून घेणार आहोत खलबत्त्यात. तर आधी मी लसूण आणि थोडंसं मीठ घालून कुटून घेणार आहे, म्हणजे छान कुटलं जातं ते, इकडे तिकडे खलबत्त्यातनं बाहेर पडत नाही मग. त्यानंतर मिरची घालून घेणार आहे आणि कोथिंबीर देखील घालून छान असं कुटून घेणार आहे.
हे बघा, या इकडे आता माझा मिरचीचा ठेचा देखील तयार झालेला आहे आणि तो मी थोडासा तेल टाकून फ्राय करून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून थोडीफार मिरचीची भाजायची आपली राहिलेली असते तर ती या ठेचा फ्राय केला की अजून छान त्याला खमंग वास येऊन जातो आणि चव पण येऊन जाते. त्यामध्ये थोडासा एक चमचा मी दाण्याचं कूट घालणार आहे, म्हणजे जास्त तिखट नको लागायला, त्यामुळे नुसताच मिरचीचा ठेचा केला तर तो तोंडालाही झोंबतो आपल्या. फ्रेंड्स, या ठिकाणी एक किस्सा आठवला मला आता, तर तुमच्याशी तो शेअर करावं म्हटलं. तर एकीने मला सांगितलं की अगं एवढ्या आवडीने एवढ्या प्रेमाने आपण नवऱ्यासाठी मुलांसाठी स्वयंपाक करतो, पण कधी कधी ना ते मनाला लागेल असं बोलून जातात, म्हटलं की काही चव नसते स्वयंपाकाला किंवा काही बरोबर झालं नाही असं. तर मला असं वाटतं ना की पुरुष मंडळींनी असं न करता, म्हणजे सगळेच पुरुष नाही म्हणते मी, काही पुरुषांचं म्हणते, तर असं पटकन बोलून जाऊ नये, कारण खूप असं मनाला लागून जातं. कारण ती सगळ्यांसाठी सगळं प्रेमाने करत असते अहो, म्हणजे टिफिन असू दे किंवा रोजचा प्लस रोजचा स्वयंपाक असू दे, तर आपल्या कुटुंबासाठी ती करणारच आहे प्रेमाने. तर कधीतरी येतो तिलाही कंटाळा, आला असेल कंटाळा, किंवा काही वस्तू घरात नसतील त्यामुळे रुचकर झाला नसेल स्वयंपाक, असं आपण कधीतरी समजून घेतलं ना तर खूप बरं वाटतं. आणि हो, तुम्ही कितीही हॉटेल, रेस्टॉरंट आणि चांगल्या चांगल्या जागेवर जाऊन तुम्ही जेवण करून या, पण घरची जी चव असते ना ती बाहेर काही मिळत नाही, हे मात्र नक्की आहे. पण काहींचं कसं होऊन जातं ना, काही पुरुष मंडळींचं, की घर की मुर्गी दाल बराबर असं होऊन जातं. तर तिला म्हटलं सोड अगं, जास्त मनावर घ्यायचं नाही, आपण आपले काम अगदी प्रामाणिकपणे करतोय ना, तर बाकीचं जाऊ दे म्हटलं, जास्त काही ह्या गोष्टी मनावर घ्यायच्या नसतात. तर फ्रेंड्स, या ठिकाणी बघा आता भाकरी माझ्या टम्म फुगतात जेव्हा व्हिडिओ ऑफ असतो, आणि आता व्हिडिओ चालू होता तर एका बाजूने हवा निघाली आणि भाकरी मात्र काही फुगली नाही. तर चला या ठिकाणी आज मिस्टरांना फर्स्ट टाईम मी भाकरी देते टिफिनला आणि एक चपाती पण दिली आहे. तर आज राईस वगैरे काही दिलेला नाही आहे, मटकी मसाला केलेली होती आणि ती दिली आहे. एका टिफिनमध्ये म्हटलं तर खाली काय द्यावं तो टिफिन, तर त्यामध्ये कांदा, लिंबू आणि टोमॅटो मी टाकलेला होता. तर कांदा आणि लिंबू त्यांना लागतोच मसाल्याच्या भाजीसोबत, तर म्हटलं चला आज टिफिनलाच देऊन टाकूया. तर या ठिकाणी आता आपला टिफिन पॅक झालेला आहे, रेडी झालेला आहे आणि मिस्टरांची ऑफिसला जायची तयारी आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला भेट विसरू नका फ्रेंड्स. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.